रामकृष्ण हरी भक्तीचा नाद या आपल्या युट्यूब चॅनल वर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे येणाऱ्या नवरात्र उत्सवानिमित्त सुंदर चालीतील सुंदर भजने तुम्हा सर्वांसाठी आपण सादर करत आहोत दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला काय सांगू तुला काय सांगू तुला मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला काय सांगू तुला काय सांगू तुला मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे घटस्थापना केली ग या अश्विन महिन्यात शुद्ध प्रतिपदेला तू आली भक्तांच्या घरात भोळी भाई भक्त तुझी मी मला जवळ घे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे भोळी बाळी भक्त तुझी मी मला जवळ घे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला काय सांगू तुला काय सांगू तुला मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे व्याघ्रसिंह हे आसन आई तुला बसवण्यासाठी तुझा भंडारा घेण्याला भक्त करतात तलोट लाटी निज भक्ताच्या संकट काळी आई तू धाऊनी ये मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दर्शन दे। दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला काय सांगू तुला काय सांगू तुला मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे दृष्ट माराया आई तुझा गावतार दाग दागिने अंगावरी तुला पूजी ती घरोघर आठही हाती शस्त्र घेऊन अभय आम्हा दे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे मला दर्शन, दर्शन, दर्शन दे दर्शन दे दर्शन दे दुर्गा माता मूर्ती तुझी लाल मला दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला काय सांगू तुला काय सांगू तुला मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे छत्रपती शिवाजी स आई दिली तू तलवार आम्हा महाराष्ट्रीयांना आई तुझीच आधार आठही हाती शस्त्र घेऊणी अभय आम्हा दे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दर्शन दे। दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला काय सांगू तुला काय सांगू तुला मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे। असेच नवनवीन अभंग भजने ऐकण्याकरिता आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा धन्यवाद